बातमी आहे भोसरी येथून. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी येथील राजमाता जिजाऊ उड्डाणपूल तयार होऊन जवळपास 12 वर्ष पूर्ण झाली आहे आणि या 12 वर्षानंतर उड्डाणपुलावरती सुरक्षा रेलिंग बसविण्याचे शहाणपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाला सुचलं आहे. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूया. 12 वर्ष सुरक्षा रेलिंगशिवाय भोसरी येथील राजमाता जिजाऊ उड्डाणपूल हा प्रवासी वाहतुकीसाठी सुरू होता. त्यामुळे महानगरपालिका गेल्या 12 वर्षांपासून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळत होती का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. कोणतेही उड्डाणपूल सुरू करताना त्याच्या सेफ्टी NOC संबंधित विभागाकडून घेण्यात येतात. भोसरी उड्डाणपूल सुरू करताना देखील सेफ्टी NOC घेण्यात आले असाव्यात. मात्र सेफ्टी NOC घेतल्याच्या 12 वर्षानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाने उड्डाणपुलाला सुरक्षा रेलिंग लावले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेला 12 वर्षानंतर उशिरा शहाणपण सुचलं की काय, अशी उपरोधक टीका होत आहे. उड्डाणपुलाला खरंच सुरक्षा रेलिंगची आवश्यकता होती का, की फक्त ठेकेदारांचे लाड पुरवण्यासाठी महानगरपालिकेने उड्डाणपुलावरती सुरक्षा रेलिंग लावले, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी आमदार विलास लांडे यांनी केला आहे. तर महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाने या सुरक्षा कठड्याविषयी कॅमेऱ्यासमोर प्रतिक्रिया देणं टाळलंय. उड्डाणपुलाच्या कठड्याची उंची ही कमी असल्याने आम्ही ती उंची वाढविण्यासाठी सुरक्षा रेलिंग वाढवून लावले आहेत, अशी प्रतिक्रिया पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे स्थापत्य विभागाचे अभियंता श्रीकांत सवने यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले माजी आमदार विलास लांडे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा भोसरी येथील राजमाता जिजाऊ उड्डाणपूल, या उड्डाणपुलाचं काम गेल्या 12 वर्षापासून झालेलं आहे आणि 12 वर्षानंतर पालिकेला एक उशिरा सुचलेलं एक शहाणपण असंच म्हणावं लागेल. कारण ह्या उड्डाणपुलावरती आपण पाहू शकता, ह्या बाजूला हे जे कठडा आहे त्या कठड्याच्या बाजूला सुरक्षावरती त्याच्या बाजूचं जे वरती जे स्टीलचं जे सुरक्षा कवच जे दिसतं आहे ते कठडा उभारण्याचं काम आता उशिरा सुरू करण्यात आलं आणि त्याच्याविषयीच हे उशिरा आलेलं शहाणपण आहे. त्याच्याविषयी आपण या भोसरीचे प्रथम आमदार विलास लांडे पाटील यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल तुम्ही, हे जे काम सुरू आहे आता एक 12 वर्षानंतर त्यांनी सुरू केलं, याचे काय कारण आहे?
याच्यामध्ये नक्की आम्हालाही समजलेलं नाही, परंतु या ठिकाणी तसं पाहिलं तर खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला.
की 2010 साली त्या काळामध्ये आमचे असणारे नेते आदरणीय अजितदादा पवारांच्या माध्यमातून त्यावेळेचे आयुक्त सन्माननीय दिलीप बंड यांच्या माध्यमातून हा उड्डाणपूल तयार केला आणि उड्डाणपूल झाल्यानंतर त्या सगळं काही परवानगी असतानासुद्धा आता या 2022 साली, मी 2010ला आपण हा उड्डाणपूल केला आणि 2022ला याच्यामध्ये कठड्याची का गरज आहे याचीसुद्धा त्या ठिकाणी माहिती होणं गरजेचं आहे. सन्माननीय आजचे आयुक्त राजेश पाटील साहेबांना सुद्धा याची मी या ठिकाणी आता मी माहिती सविस्तर विचारणार आहे, लेखी पत्र देणार आहे की नक्की याच्यावरती अर्धवट काम का केलं, केलं तर केलं, एक साईडचं तुम्ही त्या ठिकाणी ग्रिल बसवलेत आणि दुसऱ्या साईडला फक्त अर्धेवरती तुम्ही ग्रिल बसून का सोडून गेलेले आहेत, नक्की याचं कारण काय आहे? म्हणजे याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला दिसतोय. उड्डाणपुलाच्या नावाखाली या परिस्थितीत असं उखळपांढरं होणं म्हणजे अत्यंत नागरिकांच्या घरावरती दरोडा टाकणं झालेलं आहे असं या ठिकाणी मला वाटतंय.
त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं जे काम आहे याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाल्याची शक्यता त्यांनी सांगितलेलं आहे आणि नागरिकांच्या पैशावरचं उखळ पांढरं करण्याचं काम हे लोक करत आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि याच उड्डाणपुलाच्या बाजूचा जो संरक्षण भिंतीचा जो कठडा बांधण्यात आहे त्याचं काम कोणासाठी हा प्रश्न अनुत्तरित राहतो. रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.